मित्रांनो, आपण सध्या आहोत पेडगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती अ, बैल आलेली आहेत ती पाहणार आहोत भाग आठव्यामध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेठ मोडक यांचा हिंद केसरी कॉकटेल उर्फ सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे.
नमस्ते मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आहोत जनतेच्या मनातील हिंद केसरी पेडगावकरांच्या मैदानामध्ये आणि आता अ, सा अ, पहाटेचे अ, साधारणतः साडेपाच पावणे सहा झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, प्रेक्षकांना दाखवा. आपण मैदानाकडे निघालो आहे, सगळं आपलं आटपून. आणि मैदानामध्ये आता कोणकोणते जे नंदींची तुम्ही वाट पाहत होता, काल तुम्ही सात भाग पाहिलेले आहेत आणि आज कोण कोण आले हा भाग आपण टाकणार आहोत. अ, व्हिडिओ मोठा होऊ शकतो, अ, त्याच्यामुळे वेळही लागेल अपलोडिंगला किंवा छोटाही होऊ शकतो. नेटवर्क तिथं कशा पद्धतीनं आता आहे त्यानुसार सगळं नियोजन करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मैदान रिपोर्टर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भावाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असू द्या. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय हिंद केसरी पेडगाव मैदानामध्ये. मित्रांनो, आपण आता मैदानाच्या जवळ पोहोचतोय बघा. हीच अ, पेडगावकरांची फाटी आहे, तुम्ही पा पाहू शकता. अ, आता पावणे सहा वाजून अ, पाच मिनटं झालेले आहेत. मैदान किती दूरवरती लांब आहे आणि इकडं अगोदर किती प्रेक्षक आले, प्रेक्षक दागा पा- बघा. फॅन्स किती आले आहेत बैलगाडी शर्यतीचे, किती लोक आलेले आहेत पहा. बैल शर्यत पाहण्यासाठी बैलगाडी चालक मालक सगळे दाखल झाले आहेत. इकडे दाखवा गाड्यांची संख्या कशी काय. इकडे बघा, गाड्यांची संख्या कशी काय पहा. इकडे पाहू शकता. मित्रांनो, आज दिनांक आहे एकवीस जून आणि मित्रांनो, आज दिनांक आहे एकवीस जून आणि आज सकाळीच बघा पावणे सहा वाजताच बैलगाडी शर्यतीची पंढरी फुललेली दिसते पेडगावच्या या भूमीमध्ये. आपण पाहू शकता किती अं, जण दाखल झालेले आहेत. गाड्या लावायला सुद्धा जागा अपुरी पडते. किती गाड्या आहेत पाहू शकता. म्हणून तर म्हटलं जातं पेडगावला बैलगाडी शर्यतीची पंढरी. त्याचबरोबर किती गाड्या आहेत बघा अफाट. इकडं पलीकडं मैदान भरू लागलेलं आहे. आपण पण गाडी बाहेरच लावू, कारण आपल्याला नेटवर्कमुळं सारखं याचं करावं लागणार आहे. नेटवर्क जर राहिलं अवेलेबिलिटी मित्रांनो, तर आपण व्हिडिओ निश्चित म्हणजे अं, टाकत राहू. आता वळवून घेऊ गाडी, आपण बाहेरच लावू गाडी. कट केला ना?
मित्रांनो, अं, कोण भेटले बघा आपल्याला.
नमस्कार.
Good morning.
Good morning दादा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय म्हणतोस?
अं, बराच रात्रीचा प्रवास झाला आमचा.
बरं, आता आलाय तुम्ही?
तासाचा आता चालू आहे, जस्ट ब्रश केले आणि निघतो तुमच्या सोबत सोबतच.
कसं काय मावलंय?
बाई एक नंबर बाई.
मागच्या वर्षी तुलनेत यावेळेस कसं काय गर्दी?
<laughs> एक नंबर, एक नंबर, मजा येते या मैदानाला. म्हणजे ना अं, एक एक नंबर म्हणजे बघण्याला बघ अं, जे बघणारे आहेत ना किंवा प्रेक्षक वर्ग, त्यांच्यासाठी एकदम चांगली सोय आहे आणि मैदान पण एक नंबर आहे.
हां हं. हं. आणि अं, दीपू पण आलाय. दीपू हाय. दीपू मुंडे पण आलाय आणि इकडं हा दादा पण आलाय.
राजेश भाऊ.
राजेश भाऊ. हा, बाकी काय अजून मग?
मस्त मजेत.
चल.
तुमचं कसं काय चालू आहे?
ओके, ओके.
बाकी तुम्ही अपडेट देत राहिले पब्लिकला, आम्हाला पण चांगलं वाटलं मैदानात यायला. तुमच्या चॅनलकडनं तुमच्याकडनं लोकेशन भेटला, नाहीतर बरीचशी मंडळी दुसऱ्या पेडगावला जात होती, <laughs> एकशे वीस किलोमीटर इकडे येत होती. मा- मागच्या वेळेसच चाललेलं.
नाही, आता लोकेशन परफेक्ट दिलं तुम्हाला.
एक नंबर, एक चला चला.
ये लवकर, चल व्हिडिओ टाका. सचिन, गाव कुठलं सचिनचं? मुळशीचा. आणि पलीकडचा मथुरा आलाय बघा मित्रांनो मुळशीचा. आणि सचिन, सचिनचं कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर आहे?
सचिनला बारामतीचा बैल.
बरं, आणि मथुरला?
मथुरला खालचं जालना.
बरं, जालन्याचा बैल आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. बाबा, गुड मॉर्निंग.
Good morning.
कुठं लावला स्टॉल?
बसायचं जे आहे ना ते गॅलरी त्या फ्रंटच्या मागल्या मागल्या टाकी त्याच्या.
म्हणजे गॅलरीच्या बरोबर सुरू होती त्या मागं.
त्याच्या त्याच्या मागे.
बरं बरं. प्रेक्षकांकडनं इकडं गॅलरी भरायला सुरुवात झाली बघा. मित्रांनो, बाळ्या दिसतोय का? बाळ्या पण आलाय बघा. गेम चेंजर परश्या पण आलाय. परश्या, कसं काय परश्याचं नियोजन? शंभू बरोबर. चला, शुभेच्छा. मित्रांनो, मल्हार पण आलाय बघा. वडदलचा, वडदल फलटणचा मल्हार आहे.